नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. काल माझा वाढदिवस झाला आणि मी कधीच वाढदिवस करत नाही. त्यामागचं कारण एक आहे, म्हणजे मला आवडत नाही यामागचं दुसरं एक कारण असं आहे की ज्योतिषी हा सगळ्या जगाचं जेव्हा भविष्य पाहत असतो तेव्हा तो जेव्हा अभ्यास करतो किंवा तो एखाद्या गोष्टीत पारंगत होतो तेव्हा तो सगळ्यात पहिल्यांदा काय पाहतो तर स्वतःचं भविष्य पाहतो. आणि जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सगळं भविष्य ज्योतिषी हा स्वतःच्या जीवनामध्ये टॅली करत असतो. आणि मी एक अभ्यासू ज्योतिषी असल्यामुळं अर्थातच जीवनामध्ये प्रत्येक घडणाऱ्या घटना आणि आजपर्यंतच्या माझ्या माझ्या बाबतीतल्या खऱ्या झाल्यात, लोकांच्या तर होतातच, सगळ्यांना अनुभव आहे, त्याची चर्चाही खूप आहे. त्यामुळे जेव्हा वाढदिवस येतो त्यावेळेस मला माझ्या जन्मापासून मरणापर्यंतचं सगळं माझं मला माहिती आहे. त्यामुळं मग मला थोडीशी पूर्वी <laughs> चिंता वाटायची की अरे जनरली वाढदिवस होतो तर आनंदाची गोष्ट आहे की आपण एका वर्षाने वाढतो, पण मला वाटायचं की अरे थोडी गडबड आहे, आपलं एक वर्ष आयुष्यातलं कमी झालं. मग मध्यंतरीच्या काळात मला वाटत होतं की नाही, काही करायची गरज वगैरे नाही, परंतु कालांतराने मित्र, मुलं मुली माझे हे अगदी हौशेने आणि आनंदाने त्यांच्या आनंदाला विरजण नको म्हणून मग मी पण साजरा करायला लागलो त्यांच्याबरोबरीने. छान छान करतात. काल पण मला खूप प्रचंड सरप्राईज अशा पद्धतीने होतं, मला माहीत नव्हतं की एवढी लोकं येतील. खूप सुंदर असं सरप्राईज मला माझ्या लेकरांनी दिलं आणि तुम्ही सगळे आलात त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, त्यांच्या सौभाग्यवती, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री यांचे देखील फोन आले, साधू संतांचे फोन आले, त्यांचा मी खरोखरच आभारी आहे. आमदार, काही मंत्री, त्याचबरोबर सर्वात मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य नागरिकांचे देखील फोन आले. आपल्या सर्व आनंदियांचे इतके फोन आले की फोन हँग झाला. अर्थातच ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठेतरी मनाला प्रचंड आनंद देणार आहेत. माझ्या कामाचं तुम्ही जे कौतुक करता, माझ्यावर जे प्रेम करता, बाप म्हणून, भाऊ म्हणून, मित्र म्हणून, सखा म्हणून, ते तुम्ही असंच करत राहा. देवाची कृपा राहिली, तुमचा आशीर्वाद आणि शुभचिंतन राहिलं तर पुढची अनेक वर्ष हे काम माझ्या हातून चालत राहावं ही तुम्ही देखील साईबाबांकडे प्रार्थना करा. पुन्हा एकदा मी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेचं, किंबहुना देश परदेशातनं सुद्धा काही काल फोन आले, त्या सर्वांचा मी मनापासून आभारी आहे. त्या साधू संतांचाही मी आभारी आहे की ज्यांनी मला, सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही कारण लिस्ट खूप जास्ती मोठी आहे, पण ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या सौ शुभेच्छा देतात तेव्हा मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्राच्या शुभेच्छा एक प्रकारे मला मिळाल्या आहेत. आपणही फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूबच्या माध्यमातून मला ज्या शुभेच्छा दिल्यात, प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्यात, ज्यांना शक्य नाही झालं त्यांनी आशीर्वादपर मनापासून आठवण काढली, त्या सर्वांचा मी पुन्हा एकदा आभारी आहे. असंच माझ्यावरती प्रेम राहू द्यात. मनपूर्वक धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. ओम साईराम.